नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण देवी लक्ष्मी संबंधित खूप महत्त्वाचे असे रहस्य जाणून घेणार आहोत. ते कदाचित तुम्ही ऐकले नसतील किंवा तुम्हाला माहितीही नसतील आणि हे रहस्य जर तुम्हाला कळाले तर त्याच्यानंतर तुम्ही त्या पद्धतीने देवी लक्ष्मीची पूजा आराधना करू शकता. आणि एकदा का जर देवी लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात झालं तर देवी लक्ष्मी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही आणि तुमच्या घरात लक्ष्मीचा आणि पैशाचा कधीच तुटवडा पडणार नाही. तर चला सुरू करूयात. शास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रमंथनाच्या वेळी झाला होता. तेव्हापासून ती भगवान विष्णूच्या सेवेत मग्न आहे. असे म्हणतात की देवी लक्ष्मी चंचल स्वभावाची आहे. ती एका स्थानी जास्त काळ स्थिरावत नाही. पण ज्याच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्याच्याकडे कोणत्याही प्रकारे धनवैभवची कमतरता नसते. मित्रांनो, समुद्र मंथनाच्या वेळी जन्मलेल्या लक्ष्मीच्या हातात सोन्याचा कलश आहे असेही काही लोक म्हणतात आणि मानतात. कलशातून लक्ष्मीची संपत्तीचा वर्षाव करत असतात आणि पण खऱ्या अर्थाने जे श्रीहरीच्या पत्नी आहेत त्या लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला. ती भृंग ऋषी आणि आई ख्याती यांची कन्या आहे. तिला महालक्ष्मी असे म्हणतात. महालक्ष्मीजींना चार हात आहेत, जे दूरदृष्टी, दृढनिश्चय, कठोर परिश्रम आणि व्यवस्था शक्तीचे प्रतीक आहेत. माता महालक्ष्मी नेहमी आपल्या हातांनी भक्तावर आशीर्वाद देतात. हे शुक्रवारी देवी लक्ष्मीला समर्पित केला आहे. तर मित्रांनो, चला काही आता रहस्यमय गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. काही मान्यतानुसार भगवान विष्णूसोबत वैकुंठामध्ये लक्ष्मी ह्या वास्तव करतात आणि देवी लक्ष्मीची 8 रूपे आहेत. मित्रांनो, त्या रूपांचे नावे अशा प्रकारे, जसे की स्वर्गलक्ष्मी म्हणजे स्वर्गात राहणारी राधाजी, गोलोकात वास करणारी दक्षिणा, यज्ञात राहणारी गृहलक्ष्मी आणि घरात राहणारी शोभा. मित्रांनो, सर्वस्वात वास करणारी अशी ही लक्ष्मी आहे. असे म्हणतात की समुद्रमंथनातून जन्मलेल्या लक्ष्मीचा विष्णूची पत्नी महालक्ष्मीशी थेट संबंध नाही. समुद्रमंथनातून जन्मलेल्या लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणतात. देवराज इंद्र आणि कुबेर यांच्याशी त्यांचा जवळचा संबंध आहे. इंद्र हा देवांचा आणि स्वर्गाचा राजा आहे आणि कुबेर हा देवाच्या खजिन्यांचा रक्षक आहे. इंद्र आणि कुबेर यांना एवढे वैभव आणि राजसत्ता केवळ धनदेवतेच्या कृपेने प्राप्त झाली आहे असे म्हटले जाते. मित्रांनो, समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या लक्ष्मीचा अर्थ लक्ष्मीला कमला म्हणून संबोधतात आणि तिला कमलादेवी असे देखील म्हणतात.
तर चला मित्रांनो, आता जाणून घेऊया महालक्ष्मी व अलक्ष्मी म्हणजे काय. भाद्रपद शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आवाहित केल्या जाणाऱ्या देवतेस ज्येष्ठागौरी असे संबोधले जाते. या देवतेचे आवाहन अनुराधा नक्षत्रावर आणि पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर तसेच विसर्जन मूळ नक्षत्रावर होते. पुराणात थोडेफार उल्लेख आणि मौखिक परंपरेने चालत आलेली कहाणी इतकीच माहिती ज्येष्ठ गौराविषयी सगळीकडे उपलब्ध आहे. मित्रांनो, ज्येष्ठ नक्षत्रावर ही देवी येत असल्याचे तिला ज्येष्ठ गौरी म्हटले जाते. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी अलक्ष्मी हिची पूजा या दिवशी केली जाते. जगात सर्वत्र प्रत्येक गोष्टींना चांगली वाईट, डावी उजवी अशा दोन विरोधी बाजू असतात. त्यातल्या डाव्या गोष्टीचा त्याग केल्यास अनवस्था निर्माण होत असते असे मानतात. वेद वाङ्मयात सुद्धा नमो ज्येष्ठाचा व कनिष्ठायच थेतांना पत्ते नम अशी वचने आहेत. याचप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन कथा अशी आहे की समुद्रमंथनातून अनेक रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात विष्णूने लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा अलक्ष्मी अश्वत्थाखाली रडत बसली. एकदा विष्णू तेथून जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला 3 वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्याधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अस्वस्थ प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.